Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
किनवट पोलीस निरीक्षक गणेश कराड यांना पत्रकार संघटनेची शुभेच्छा भेट. कायदा व सुव्यवस्थेच्या प्राधान्याबद्दल अभिनंदन, निवडणूक काळात शांततेचे आवाहन. नुकतेच किनवट पोलीस ठाण्यावर पोलीस निरीक्षक म्हणून रुजू झालेले गणेश कराड यांची आज महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची किनवट तालुका कार्यकारिणीने भेट घेऊन त्यांचे स्वागत व अभिनंदन केले. दिनांक 5 नोव्हेंबर रोजी गणेश कराड यांनी किनवट पोलीस ठाण्यावर पदभार स्वीकारल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक 6 नोव्हेंबर रोजी संघटनेच्या प्रतिनिधी मंडळाने पोलीस ठाणे किनवट येथे भेट देऊन त्यांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी संघटनेचे तालुका अध्यक्ष लक्ष्मीकांत मुंडे, सचिव सम्यक सरपे, उपाध्यक्ष विनोद पवार, उपाध्यक्ष मारुती देवकते, सहसचिव शौकत शेख, सहसचिव अनिल बंगाळे व सहकोषाध्यक्ष बापूराव वावळे उपस्थित होते. संघटनेचे तालुका अध्यक्ष लक्ष्मीकांत मुंडे यांनी गणेश कराड यांच्या माहूर येथे कार्यकाळातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल विशेष अभिनंदन केले. त्यांनी सांगितले की कराड सरांनी माहूर परिसरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी उत्कृष्ट प्रयत्न केलेत. त्याच धर्तीवर किनवट तालुक्यातही शांतता, सुरक्षितता आणि लोकसहभाग वाढावा अशी आमची अपेक्षा आहे. यावेळी आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तालुक्यामध्ये शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्याबाबतही विनंती करण्यात आली. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी पत्रकार संघाच्या भेटीबद्दल आभार व्यक्त करताना समाजातील सर्व घटकांच्या सहकार्याने कायदा सुव्यवस्था टिकविण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.